वर्ष संपायला आलं की Christmas च्या निमित्तानं होईना किंवा New Year पार्टीच्या निमित्तानं होईना गोव्याला जाण्याचे प्लॅनिंग केले जायचे. भरपूर लोक गोव्याला जायचे, गोव्यात मोठ्या प्रमाणावर गर्दी व्हायची, पार्टीज व्हायच्या. पण आता मात्र गोव्याला होणाऱ्या या प्लॅन्सची संख्या कमी झालेली आहे. पूर्वी प्लॅन करून कॅन्सल व्हायचे, आता प्लॅन्सच होत नाहीत, कारण अनेक लोकांच्या लिस्टमध्ये आता गोव्याऐवजी वेगवेगळे डेस्टिनेशन वाढलेले आहेत. यामध्ये भारतातले लोक आता सगळ्यात जास्त प्रेफर करतायत थायलंडला किंवा व्हिएतनामला जायला. त्याशिवाय युरोपियन कंट्रीजमध्ये देखील आजकाल भारतीय लोक जात आहेत. त्यामुळं गोव्याला जी पूर्वी चमक होती ती गोव्याची चमक आता कमी होत चाललेली आहे. गोवा एक नवीन इयरचं डेस्टिनेशन किंवा पार्टी डेस्टिनेशन आता राहिलं नाही. असं होण्याच्या मागं गोव्यातले लोक, गोव्यातलं तिथलं टॅक्सी माफिया आणि गोव्यातलं जे हॉटेलचं आणि इतर लोकांची जे लॉबी आहे त्या देखील जबाबदार आहेत. त्याचबरोबर इतर अनेक गोष्टी त्याच्या मागं कारण आहेत. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करूया की का गोव्यातलं जे पर्यटन आहे ते मरायला टेकलेलं आहे किंवा त्याचा ऱ्हास का होतोय. या सगळ्या विषयावर बोलूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. साधारण याच काळात मागच्या वर्षी याच गोव्याबद्दलचा एक ट्रेंड आला होता, तो म्हणजे बॅन गोवा असा ट्रेंड होता. तो येण्याच्या मागचं कारण होतं गोव्यामधला टॅक्सी माफिया. गोव्यामधला टॅक्सी माफिया हा गोव्यामध्ये tourism चा ऱ्हास होण्यामधला एक महत्त्वाचा फॅक्टर असला तरी तो सिंगल फॅक्टर नाही आहे. म्हणजे गोव्यामधल्या टॅक्सी माफियांनी काय केलं तर गोव्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला त्रास द्यायला सुरुवात केली आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर गोव्यामध्ये पाऊल ठेवणारा प्रत्येक माणूस नाराज व्हायला लागला. जर एखाद्या व्यक्तीला दिल्लीमधून गोव्यात येण्यासाठी जर विमानाचं तिकीट आठ हजार रुपये असेल तर विमानातनं उतरल्यानंतर फक्त आपल्या हॉटेलपर्यंत जायला गोव्यामधले टॅक्सी मालक किंवा टॅक्सीचे चालक त्याच्याकडून चार ते पाच हजार रुपये मागतात. म्हणजे जेवढ्या पैशात माणूस विमानानं दिल्लीतून गोव्यात उतरतो तेवढ्याच पैशात त्याला तिथून हॉटेलपर्यंत जायला लागतात आणि तिथून दुसरा कुठला ऑप्शन देखील नसतो. गोव्यामध्ये ओला, उबरसारखा काहीही प्रकार नाही. ऑनलाईन कुठलीही टॅक्सी बुक करता येत नाही. तुम्ही जोपर्यंत तिथं उतरत नाही तोपर्यंत तुम्ही काय करू शकत नाही. त्यामुळे टॅक्सी माफिया हे एक महत्त्वाचं कारण आहे गोव्यामधल्या tourism ला फटका बसण्याचं. गोव्यातले बीच मोकळे पडतायत असं जेव्हा मागच्या वर्षी लक्षात यायला लागलं आणि अनेक लोकांनी याच्याबद्दलचे व्हिडिओ करायला सुरुवात केली, त्यावेळेला गोव्यातल्या व्हिडिओ करणाऱ्या लोकांनी म्हणजे इन्फ्लुएन्सर्सनी असं सांगायला चालू केलं की गोव्यामध्ये सगळं काही आलबेल आहे, गोव्याला काहीही झालेलं नाही, गोव्यामध्ये भरपूर गर्दी आहे आणि गोवा हे आपलं नेहमीप्रमाणे जसं चालू आहे तसं सगळं काही चालू आहे. पण तसं ॲक्च्युली फॅक्ट नाही आहे. गोव्याबद्दलचा नंतर जो डेटा समोर आला त्यावरून लक्षात आलं की गोव्यामध्ये खरंच जे टुरिस्ट येतात त्यांची संख्या कमी झालेली आहे. गोव्याचे जे tourism मिनिस्टर होते त्यांनी तर असं सांगितलं होतं की हा सगळा डेटा जे सांगितलं जातंय गोव्याबद्दल हे सगळं चायनीज प्रोपागेंडा आहे, खरं तर गोवा हे सगळं आलबेल चाललेलं आहे.
दोन हजार वीसमध्ये कोविड झाला. कोविड नंतर मोठ्या प्रमाणावर लोक फिरायला लागले. भारतातले लोक देखील फक्त भारतातच नव्हे तर जगभरात अनेक कारणांसाठी फिरायला लागले. भारतातल्या भारतात किंवा गोव्यात ते जात नाहीत याचं कारण मी तुम्हाला सांगितलंच, पण त्याच्याबरोबर महत्त्वाची गोष्ट ही आहे की भारतातले टुरिस्ट आता जगभरात कुठं जात आहेत, तर सगळ्यात मोठ्या प्रमाणातले आता भारताचे टुरिस्ट मी मगाशी म्हटलं तसं थायलंडला, व्हिएतनामला, याशिवाय इंडोनेशियामध्ये बालीला इथं जात आहेत. याशिवाय अझरबैजानसारख्या एशियन कंट्रीमध्ये जात आहेत. ह्या सगळीकडे भारताच्या टुरिस्टची संख्या मोठ्या प्रमाणावर मागच्या काही वर्षांमध्ये वाढलेली आहे. त्याचबरोबर भारतात जे परदेशी पर्यटक यायचे त्यांची संख्या मात्र भरपूर प्रमाणात कमी आहे झालेली आहे. याशिवाय भारतात जे परदेशी पर्यटक यायचे त्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर रोडावलेली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये जवळजवळ पंच्याऐंशी लाख पर्यटक, परदेशी पर्यटक गोव्यात यायचे, त्यांची संख्या दोन हजार तेवीसपर्यंत जवळजवळ पंधरा लाख झालेली होती. म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्क्यांनी परदेशी पर्यटकांची संख्या कमी झालेली. आणि भारतातले बरेचसे लोक गोव्याकडे जातात किंवा गोव्याकडे वळण्याचं महत्त्वाचं कारणच हे होतं की तिथं परदेशी लोक येतात, फॉरेनर्स येतात, म्हणून जाणाऱ्यांची संख्या देखील जास्त होती. आता फॉरेनर्सच येत नाहीत, त्यामुळे भारतीय लोकांची जाण्याची संख्या देखील कमी झाली. आणि गोव्याच्या तुलनेत जर आपण थायलंड, व्हिएतनाम किंवा बाली यासारख्या ठिकाणांची जर तुलना केली तर बालीला किंवा व्हिएतनामला जायला जर तिकीट बघितलं तर तिकीट गोव्याला यायला जेवढं लागतं त्याच्यापेक्षा डबल लागू शकतं. म्हणजे विमान प्रवास तुमचा जरासा महाग होऊ शकतो, पण तिथं गेल्यानंतर तुम्हाला जे स्वस्त हॉटेल्स मिळतात, तिथलं जे सौंदर्य पाहायला मिळतं, तिथं जे निसर्ग आहे त्या निसर्गाची निगा ज्या पद्धतीनं तिथल्या लोकांनी राखलेली आहे, हे सगळं बघितलं तर एक आठवड्याभरासाठी गोव्यात राहण्याचा खर्च जर ऐंशी नव्वद हजार रुपये जात असेल तर त्याच्यापेक्षा कमी पैशात एखादा व्यक्ती जाऊन बालीमध्ये किंवा इंडोनेशियातल्या इतर कोणत्याही ठिकाणी, अगदी थायलंडमध्ये देखील जाऊन राहू शकतो. म्हणजे ज्या किमतीमध्ये, जेवढ्या पैशामध्ये गोव्यात राहता येतं त्याच्यापेक्षा स्वस्त परदेशात जाऊन अतिशय सुंदर अनुभव घेऊन राहता येतं. यामुळं गोव्याचं पर्यटनाचा ऱ्हास होतोय. गोव्यामध्ये आता सध्या जेवढे पर्यटक येत आहेत त्यांची संख्या देखील गोव्यामधलं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते होल्ड करू शकत नाही. गोव्यामध्ये फार कमी इन्फ्रास्ट्रक्चर आहे. तिथले रस्ते, तिथल्या जे बीचेस आहेत त्यांची अवस्था देखील वाईट आहे. गोव्यामध्ये जे हॉटेल्स आहेत ते देखील अत्यंत महागडे किंवा अत्यंत स्वस्त आणि ज्याच्यामध्ये कोणत्याही सोयीसुविधा मिळणार नाहीत अशा पद्धतीचे आहेत. त्यामुळे गोव्याची अवस्था अशीच होत चाललेली आहे. गोव्यामधले जे बीचेस आहेत त्यांच्यावर देखील आता भारतीय लोकांचा सिविक सेन्स खराबच आहे. त्यामुळे आपण जिथं जाईल तिथं कचरा करतो. एक रिपोर्ट असं सांगतो दोन हजार पंचवीसमधला की गोव्यामध्ये गेलेला प्रत्येक पर्यटक साधारणतः बारा किलो प्लॅस्टिक वेस्ट गोव्यामध्ये तयार करतो किंवा तिथं टाकून परत येतो. म्हणजे या सगळ्या आपल्या सवयींच्यामुळं गोवा खराब होत चाललाय, घाण होत चाललाय. आणि एकदा घाण झालेले जे बीचेस असतील तर तिथं पर्यटक जायला बघत नाहीत, ते अट्रॅक्शन आपल्या दृष्टीनं कमी होतं. आणि असं कमी अट्रॅक्शन होत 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 गोव्याबद्दलचं अट्रॅक्शन आता जवळजवळ संपत चाललंय. आता आपण परदेशातल्या ठिकाणांवर चाललोय. आणि दुसरं कारण म्हणजे गोव्यामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर, जे रस्ते किंवा ज्या इतर सोयीसुविधा मिळायला पाहिजेत त्या इतर ठिकाणी स्वस्तात जर मिळत असतील तर गोव्याला जायचं कारण काय?
याशिवाय गोव्याकडं एक नाईट लाईफचं डेस्टिनेशन म्हणून किंवा पार्टी डेस्टिनेशन म्हणून आपण पूर्वी बघायचो. अनेक लोक पार्टीसाठी किंवा न्यू इयरसाठी गोव्याला जायचे. पण मागच्या काही दिवसापूर्वी विशेषतः डिसेंबरच्याच महिन्यामध्ये गोव्यातल्या आर्पोरामध्ये नाईट क्लबमध्ये एक आग लागली आणि त्यामध्ये पंचवीस लोकांचा मृत्यू झाला. अशा पद्धतीच्या दुर्दैवी घटना खरं तर टाळता येऊ शकतात, पण तिथं जणू काय माणसाच्या जीवाला काही किंमतच नाही असं समजून या गोष्टी केल्या गेल्या ना. त्यानंतर जे लुथरा ब्रदर्स होते ते पळून देखील गेले, मग नंतर त्यांना दुसऱ्या देशात जाऊन पकडलं गेलं. या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या. या सगळ्यावरून एक लक्षात येतं की इथं जे नाईट क्लब आहेत किंवा इथं ज्या इतर सोयीसुविधा देखील केलेल्या असतील त्या प्रत्येक ठिकाणी माणसाच्या जीवाचं काही मोल लागणार आहे की नाही हा प्रश्न देखील आता जाणाऱ्यांना पडतोय. त्यामुळे ते असं विचार करतायत इथं जाऊन जीव धोक्यात घालण्यापेक्षा दुसरीकडे गेलेलं बरं. याशिवाय आणखी काही गोष्टी समोर आलेल्या आहेत, म्हणजे गोव्यामध्ये जे लोकल्स आहेत त्या लोकल्सची टुरिस्ट बरोबर जी भांडणं होत आहेत, वाद होत आहेत, त्याचे व्हिडिओज देखील सोशल मीडियावरती अनेक वेळा व्हायरल होताना दिसतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींच्यामुळं लोकांच्या मनात गोव्याबद्दलची एक उदासीनता यायला लागलेली आहे. त्यामुळे गोव्यातले कितीही लोक जर म्हणत असतील की गोव्यात सगळं काही आलबेल आहे, पण आकडेवारी मात्र असं सांगत नाही की गोव्यात सगळं काही ठीक चाललेलं आहे. त्यामुळे गोवा हे किती जरी झालं तर एक भारताचं राज्य आहे आणि एक भारतीय म्हणून आपली अशी जबाबदारी आहे की गोव्यामधलं पर्यटन पुन्हा बूम करायला पाहिजे, त्याकडं जास्तीत जास्त लोकांनी वळायला पाहिजे, जेणेकरून जो काही पैसा येईल तो आपल्या देशात राहील आणि आपल्या देशामध्ये पर्यटनाला चालना मिळेल, लोकल लोकांना तिथं काही उद्योग व्यवसाय करायची संधी मिळेल. त्यामुळं गोव्याच्या सरकारनं, त्याचबरोबर गोव्यातल्या लोकांनी आणि विशेषतः गोव्यामध्ये जो टॅक्सी माफिया आहे तो मोडून काढण्यासाठी सगळ्यात अगोदर प्रयत्न करायला पाहिजे. गोव्यामध्ये जोपर्यंत ओला उबर येणार नाही किंवा ओला उबरला पर्याय म्हणून एखादी आणखी कुठली कंपनी जर गोव्यातल्या कुणाला करायची असेल चालू तर त्यांनी करायला हरकत नाही, पण एक ऑनलाईन बुकिंग सिस्टीम असणारी एखादी अशी टॅक्सी तिथं गोव्यामध्ये असायला पाहिजे, अन्यथा गोव्याचं भविष्य हे याच्याहूनही वाईट असणार आहे. कारण फक्त पाच किलोमीटरसाठी दहा किलोमीटरची हजार दोन हजार रुपये देणं कुणालाही परवडत नाही, भलेही तो फॉरेनर असला तरी. ही गोष्ट गोव्यातल्या त्या टॅक्सी माफियांना समजायला पाहिजे. या संपूर्ण मुद्द्यावर तुमचं काय मत आहे? गोव्यामध्ये अजून काय करायला पाहिजे? तुम्ही या अगोदर गोव्याला कधी गेला होता? गोव्यातला तुमचा एक्सपिरियन्स काय आहे? किंवा आता तुम्ही गोव्याला या न्यू इयरसाठी जायचं प्लॅन करताय का? यापैकी कुठल्याही एका प्रश्नाचं उत्तर तुम्ही जरूर द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.